मिनल तिचं सगळं काम आटपून खोलीत आली. बघितलं तर तिचा नवरा अमित त्याची बॅग पॅक करत होता. त्याची सगळी महत्त्वाची कागदपत्र तो सांभाळून गोळा करून बॅगेत ठेवत होता. उद्या सकाळी त्याला लवकर जायचं होतं. गडबडीत काही राहू नये म्हणून तो सगळं सामान आजच भरून ठेवत होता. मिनल आलेली बघून अमित म्हणाला, मी माझी सगळी महत्त्वाची कागदपत्र ठेवली आहेत. तू माझं उरलेलं सामान भरून ठेवायला मदत कर, म्हणजे माझं काम लवकर होईल. मी जाण्याअगोदर काकांना भेटून येईन, कारण सुट्टी खूप कमी मिळते. एखाद्या सुट्टीत जेवढ्या जास्त लोकांना भेटता येईल तेवढं भेटून घेतो. कुणाला बोलायचा चान्सच मिळणार नाही. नाहीतर विनाकारण आईला ऐकून घ्यायला लागेल की मुलगा आला पण कुणालाही न भेटता निघून गेला. मीनल अमितचं बोलणं ऐकत शांतपणे एका जागेवर उभी होती. तिला असं गप्प उभं राहिलेलं बघून अमित म्हणाला, अगं उभी का आहेस? लवकर सामान भरायला मदत कर. मग मीनल अमितकडे विनवणी करत म्हणाली, प्लीज अमित, मला पण तुमच्यासोबत यायचं आहे. माझं इथं मन लागत नाही. मला तुमच्याशिवाय करमत नाही. आता तर एवढी वर्ष झाली आहेत. प्लीज मला पण तुमच्यासोबत घेऊन जा. तिचं बोलणं ऐकून अमित स्वतःच्या नादात बॅगेत सामान भरत म्हणाला, का लहान मुलासारखा हट्ट करत आहेस? तू या घरची सून आहेस. आईची सेवा, घरची जबाबदारी तुलाच पार पाडायची आहे. तू इथे असतेस म्हणून मी तिकडे आरामात राहू शकतो, काळजी न करता पैसे कमवू शकतो. पण तू तर प्रत्येक वेळी हट्ट करत असतेस. त्याचं बोलणं ऐकून मिनल म्हणाली, अमित, आपल्या लग्नाला पाच वर्षे झाले आहेत. जेव्हा लग्न करून या घरात आले होते तेव्हा एक बिनलग्नाची नणंद आणि शिक्षण घेत असलेल्या धीराची आणि त्यांच्या लग्नाची जबाबदारी होती. पण आता त्या दोघांची शिक्षण आणि लग्न पण झाले आहेत. भाऊजींना चांगली नोकरी मिळाली आहे. त्यांची बायको राधा आता या घरात धाकटी सून म्हणून आली आहे. मग आई एकट्या कशा असतील? प्लीज आता तरी मला तुमच्यासोबत घेऊन चला. अमित बायकोला समजावत म्हणाला, तू काय बोलत आहेस? तुला तरी कळतंय का? दोघांची लग्न झाले आहेत, पण दोघांच्या लग्नाचं कर्ज फेडायचं डोक्यावर आहे आणि मी ते तेव्हाच फेडू शकतो जेव्हा मी बाहेर काळजी न करता आरामात कमवू शकतो. पण यावेळी मिनल काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. ती परत म्हणाली, सगळ्यांची जबाबदारी पार पाडत आहात, मग माझी जबाबदारी कधी घेणार? सोबत राहून पण कमवू शकतो ना? का जे नवरा बायको बाहेर सोबत राहतात ते कमवत नाहीत का? त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी घेत नाहीत का? तिचं बोलणं ऐकून अमित तिच्या जवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, मिनल, तू माझं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न का करत नाहीस? जर तू माझ्यासोबत आलीस तर खर्च वाढणार नाही का? मला जास्तीत जास्त पैसे इकडे पाठवून द्यायला लागतात. तिथे तर मी एका खोलीत कसं तरी ॲडजस्ट करतो. एक वेळचं जेवतो तर कधी उपाशी राहतो. पण जर तू माझ्यासोबत आलीस तर सगळा नवीन संसार उभा करायला लागणार आणि त्यात किती पैसे खर्च होतील? ते ऐकून मिनल म्हणाली, मी कमी पैशात घर खर्च भागवेन. तुम्हाला घर खर्च भागवण्यासाठी मदत करायला नोकरी करेन.
आपण दोघं मिळून पैसे कमवू, पण प्लीज तुम्ही मला तुमच्यासोबत घेऊन चला. अमित रागात म्हणाला. बस कर मिनल, का समजून घेत नाहीस तू माझं बोलणं? नुसता हट्ट धरून बसली आहेस. इथे राहून आईची सेवा करायला काही प्रॉब्लेम आहे का? त्याचं बोलणं ऐकून त्याचे हात झटकत मिनल बेडवर उदास होऊन बसत म्हणाली, मला तुमचं बोलणं समजत आहे का नाही माहीत नाही, पण बहुतेक तुम्ही मला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीत. लग्न करून तुमच्यासोबत सुखी संसार करायला आले आहे. तुमच्या आईची सेवा करण्याचा आयुष्यभराचा ठेका घेतलेला नाही. असं म्हणत मिनल मध्येच थांबली. तिचं बोलणं ऐकून अमित रागाने पाय आपटत खोलीतून बाहेर निघून गेला आणि मिनल खोलीत बसून रडायला लागली. लग्नाला पाच वर्ष झाली होती, पण आतापर्यंत लग्न होऊन मिनल सासरी आली होती तेव्हा सासू मालतीताई, नवरा अमित, नणंद स्वाती आणि दीर समीर एवढेच लोक घरात होते. तिला सासरे नव्हते. अमितचे दोन्ही भाऊ बहीण त्यावेळी शिकत होते आणि घराची सगळी जबाबदारी एकट्या अमितवर होती. त्यामुळे तो बाहेर राहून नोकरी करत होता. लग्न झाल्यानंतर अमितला मिनलला त्याच्यासोबत घेऊन जायचं होतं, तर त्याच्या आई मालतीताईंनी विरोध केला आणि म्हणाल्या, अमित, अगोदर घराची जबाबदारी पार पाड. दोन्ही भावा बहिणींची जबाबदारी तुझ्यावर आहे. या घराचा खर्च आणि त्या दोघांचं शिक्षण, त्यांची लग्नाची जबाबदारी तुझ्यावर आहे आणि आत्ता अजून तुझ्या लग्नाची कर्ज पण तुझ्यावर झाले आहे. जर तू आता सुनबाईला सोबत घेऊन गेलास तर इथला खर्च तू कसा भागवणार आहेस? काही दिवस तरी सुनबाईला माझी सेवा करू दे, त्यानंतर तुमच्या दोघांना आयुष्यभर सोबतच राहायचं आहे. आईचं बोलणं ऐकून अमित मिनलला तिथे सोडून गेला. त्याला चांगल्या पगाराची नोकरी होती, पण घरच्या जबाबदारीमुळे तो मिनलला सोबत घेऊन जात नव्हता. वर्षातून एकदा काही दिवसांची सुट्टी घेऊन येत असायचा. त्यात पण कधी या पाहुण्याच्या घरी तर कधी त्या पाहुण्यांच्या घरी भेटायला जायचा. दिवसभर त्याच्या लोक घरातल्या लोकांसोबत वेळ घालवत असायचा आणि इकडे बिचारी मिनल घरातल्या कामात गुंतलेली असायची. जेव्हा कधी अमित घरी यायचा ते दिवस त्यांच्यासाठी एखाद्या सणासारखे असायचे. सगळ्यांच्याच वेगवेगळ्या फरमाईशी असायच्या. मिनल त्यांच्या फरमाईश पूर्ण करत असायची. फक्त रात्रीचे काही तासच ती नवऱ्यासोबत तिचे असायचे आणि त्यात पण ते दोघे एवढे थकलेले असायचे की बेडवर पडल्या पडल्या झोपून जायचे. त्यामुळेच आजपर्यंत मिनल कधीच आई झाली नव्हती. पण आता लग्नाला एवढी वर्ष झाली होती की सगळे तिला बाळ न झाल्यामुळे टोमणे मारत होते. वर्षभरापूर्वी धाकटी जाऊ आल्यानंतर तर परिस्थिती अजूनच भयानक झाली होती. मिनल तर फक्त घरातली कामवालीसारखीच झाली होती. दुःख फक्त या गोष्टीचं जास्त होतं. तिची सासू पण या बाबतीत बोलण्यासाठी मागे सरकत नव्हती. घरातली सगळी कामं करायची आणि वरून टोमणे पण ऐकून घ्यायला लागायचे. त्यांचं ते बोलणं मिनलच्या मनात सुईसारखं टोचत असायचं. पण त्यांनी कधीच हा विचार केला नाही की त्यांनी कधीच त्या नवरा बायकोंना एकत्र राहून दिलं नाही.
मिनल एक दोनदा अमितला बोलली पण होती, पण त्याच्या डोळ्यावर तर आईच्या आंधळ्या प्रेमाची पट्टी पडली होती. त्यामुळे तो हे मान्य करायला तयारच नव्हता की त्याची आई असं वाईट काहीतरी बोलत असेल. इकडे अमित त्याच्या काकांना भेटायला त्यांच्या घरी निघून गेला आणि मिनल तिचे डोळे पुसून किचनमध्ये गेली. पाण्याची एक बाटली सासूच्या खोलीत ठेवली तर दुसरी बाटली तिच्या खोलीत घेऊन आली आणि शांतपणे अमितचं सामान बॅगेत भरून ठेवलं. त्यानंतर बेडवर जाऊन झोपली, कारण तिला सकाळी लवकर उठायला लागायचं. धाकट्या जावेकडून तर कुठलीच आशा नव्हती. रात्री अकरा वाजता अमित घरी परत आला. त्याच्याजवळ घराची दुसरी चावी होती, कारण इथे आल्यानंतर तो खूप वेळा रात्री घरी उशिरा यायचा. त्यामुळे त्याला कोणाला दार उघडायला ठे उठवायला आवडत नसायचं. दुसऱ्या चावीने दार उघडून तो आत यायचा. दार उघडून तो आत आला तर त्याची आई जागीच होती. त्यांच्या खोलीची लाईट चालू होती, म्हणून अमित त्यांना भेटायला त्यांच्या खोलीकडे निघाला. खोलीजवळ गेल्यानंतर आतून त्याला बोलण्याचा आवाज ऐकू आला. आईच्या खोलीत त्याचा धाकटा भाऊ आणि त्याची बायको पण होती. भावाची बायको राधा म्हणाली, आई तुम्हाला माहीत आहे का की भाऊजींच्या खोलीतून बोलण्याचा आवाज येत होता. बहुतेक ताई भाऊजींसोबत जाण्यासाठी हट्ट करत होत्या, पण भाऊजींनी त्यांना सोबत घेऊन जायला नकार दिला, म्हणून त्या रडत होत्या. त्यांच्या हुंदक्यांचा आवाज मला ऐकू आला. धाकट्या सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, अगं तिने किती पण हट्ट करू दे, माझा अमित तिला कधीच त्याच्यासोबत घेऊन जाणार नाही. त्याचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. या महाराणीला तर फक्त हे घर सोडून त्याच्यासोबत जायचं आहे. समीर मध्येच म्हणाला, पण आई सगळं कर्ज तर आपण फेडलं आहे ना? त्याची आई म्हणाली, समीर गप्प बस, जरा हळू बोल. कर्ज तर फेडलं आहे, ते पण माझ्यामुळे, कारण आम्ही त्याच्या लग्नाच्या अगोदर जे पैसे घर खर्चासाठी पाठवत होता ना, त्यातले खूप पैसे मी साठवून ठेवले होते. त्यामुळे कर्ज फेडायला जास्त त्रास झाला नाही. पण ही गोष्ट मी अमितला कधीच सांगितलं नाही आणि नाही मिनलला कधीच कळू दिली, नाहीतर महाराणी लगेच नवऱ्यासोबत निघून गेली असती. मग आम्ही तिकडे पैसे पाठवून देणार नाही. अरे अमित जेवढे पैसे इकडे पाठवतो आहे ना, मी विचार करत आहे तीन चार वर्षात त्या पैशातून एक नवीन घर खरेदी करून ठेवावं. समीर म्हणाला, पण वहिनीचं काय? असं बोलता बोलता तो मध्येच थांबला. त्याची आई म्हणाली, अरे तिची काळजी करायची सोडून दे, त्या वांजोट्या बाईला अशीच राहायची आता सवय झाली आहे. अचानक मीनलला वांजोटे हा शब्द ऐकून अमित पुढे काहीच ऐकू शकला नाही. म्हणजे याचा अर्थ मीनल खोटं बोलत नव्हती. त्याचीच आई आणि त्याचे कुटुंब एवढं स्वार्थी झालं आहे की त्याच्या आनंदासमोर त्यांना त्यांच्या मोठ्या मुलाचा आणि सुनेचा आनंद दिसतच नाही.
अमित त्यापुढे काहीच ऐकू शकला नाही आणि शांतपणे त्याच्या खोलीत आला. बघितलं तर मिनल अगोदरच झोपली होती, पण आज अमित तिच्याकडे एकटक लावून बघत होता. विचार करत होता की त्याच्या घरातल्या जबाबदारीमुळेच बिचारीला किती सहन करावं लागत आहे, म्हणूनच ती एवढी मोठी गोष्ट बोलून गेली असेल. तिचं बरोबर पण आहे. तिने लग्न माझ्याशी केलं आहे. माझ्या आईची आणि कुटुंबाची सेवा करण्याचा ठेका तिने घेतला नाही, तरीसुद्धा ती एवढं सगळं चुकीचं सहन करत होती. ते पण जेव्हा जेव्हा तिचा नवरा सगळ्या कुटुंबाची जबाबदारी स्वतः उचलू शकत होता. आता मी तिच्यासोबत काहीच चुकीचं होऊन देणार नाही, कारण ती पण माझी जबाबदारी आहे. ती या घरात माझ्यासोबत लग्न करून माझी बायको म्हणून आली आहे आणि मी तिला असं एकटीला सगळ्यांचं ऐकून घ्यायला सोडून दिलं होतं. काही विचार करत अमित झोपून गेला. सकाळी मिनल तिच्या रोजच्या वेळेला उठली आणि तिच्या रोजच्या कामाला लागली. जेव्हा अमित उठला तेव्हा त्याने मिनलला आवाज दिला आणि तिला तिची बॅग भरायला सांगितली. अगोदर ती हैराण होऊन नवऱ्याकडे बघायला लागली, पण नंतर आनंदाने तिची बॅग भरायला लागली. जेव्हा तिची सासू उठून किचनमध्ये आली आणि बघितलं की मिनल किचनमध्ये नाही, तर तिला शोधत तिच्या खोलीत गेली. त्यांनी बघितलं की मिनल तिची बॅग भरत आहे. ते बघून त्या रागात म्हणाल्या, अगं सुनबाई, तू तुझं सामान पॅक का करत आहेस? जाणार तर अमित आहे, तू नाही. पण मिनल उत्तर द्यायच्या अगोदरच अमित म्हणाला, नाही आई, मिनलसुद्धा माझ्यासोबत येणार आहे. मी तिला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. त्यांचं बोलणं ऐकून स्वतःची स्वप्न अशी तुटत असलेली बघून त्याची आई म्हणाली, अरे पण असं कसं? तुझ्या जबाबदारीचं काय? आईचं बोलणं ऐकून अमित म्हणाला, आई, माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण केल्या आहेत. दोन्ही भावा बहिणीला शिक्षण देऊन त्यांना मार्गी लावून त्यांची लग्न करून दिले आहेत. आता समीर पण त्याच्या पायावर उभा आहे. त्याला चांगल्या पगाराची नोकरी आहे, त्यामुळे आता घराची जबाबदारी तो घेऊ शकतो. आणि राहिली गोष्ट थोड्याशा कर्जाची, तर आता थोडीशी जबाबदारी समीरला पण घेऊ देत. त्याची आई म्हणाली, पण तू असं तुझ्या जबाबदारीपासून तोंड फिरवू शकत नाहीस. त्याची आई एवढंच म्हणाली होती तोपर्यंत अमितने उलट उत्तर दिलं, आई, मी माझ्या कुठल्याच जबाबदारीपासून तोंड फिरवलं नाही. काल रात्री तुमच्या सगळ्यांचं बोलणं मी ऐकलं आहे आणि आता मला ते परत बोलून दाखवायचं नाही. मी माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या आहेत. एका वडिलांसारखी माझ्या भावा-बहिणींची सगळी जबाबदारी घेतली आहे. स्वतः त्रास सहन केला पण कधी नकार दिला नाही. आता माझ्या बायकोची जबाबदारी, तिचं सुख, तिचा आनंद, तिचा हक्क मला तिला द्यायचा आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आई, माझी बायको वांजुटी नाही. त्यांचे स्वतःचे शब्द असे मुलाच्या तोंडातून ऐकून त्याची आई काहीच बोलू शकली नाही. आता त्यांना कळून चुकलं होतं की तो आता कुणाचंही ऐकणार नाही आणि नाही मिनल आता थांबणार आहे.
शेवटी सुनेला सारखे सारखे टोमणे देऊन देऊन त्यांनी स्वतःचा मान स्वतःच कमी केला होता. त्यानंतर पाच वर्षे वनवास भोगल्यानंतर मीनल कायमची अमितसोबत निघून गेली. मीनल गेल्यानंतर मालतीताईंना पश्चाताप करण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नव्हता.